रिपब्लिकन पार्टी आठवले गटाकडून राहता शहरातील चितळी रोडवर राहता गणेश नगर रिक्षा युनियन फलकाचे अनावरण आज करण्यात आले. यावेळी रिपाईचे सुरेंद्रभाऊ थोरात, राजाभाऊ कापसे, पप्पूभाऊ बनसोडे, रवी अण्णा, धनंजय निकाळे, गणेश निकाळे, किशोर दंडवते, दीपक शिंदे, विकास लोखंडे, जितू दिवे, रिक्षा युनियनचे बाळासाहेब खाडे, विशाल त्रिभुवन, गोरक्षनाथ बर्डे यांच्यासह रिक्षा युनियनचे पदाधिकारी व आठवले गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.